जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षाच्या निवडपूर्वी नगराध्यक्षांनी उपनगराध्यक्षांच्या दालनाला टाळा ठोकले. उपनगराध्यक्षाचे दालन अनधिकृतपणे घेतले असल्याचा आरोप नगराध्यक्षांनी केला, तर उपनगराध्यक्षांच्या दालनाला टाळा लावून चाबी स्वतःकडे ठेवला असल्याचा आरोप भाजपच्या नगरसेवकांनी केला. उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीपूर्वीच नगराध्यक्ष आणि नगरसेवकांमध्ये खडाजंगी पाहायला मिळून येत असल्याने निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर दालन कसं उघडले जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शहादा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया होणार होती त्या अगोदरच राजकीय नाट्य पाहायला मिळून आला आहे. या निवडीसाठी भाजपच्या वतीने माधवी मकरंद पाटील यांनी उपनगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी अधिकृत अर्ज मुख्याधिकारी पिंजारी यांच्याकडे सादर केला आहे. मात्र उपनगराध्यक्षांच्या दालनाला नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी टाळ ठोकले असल्याने भाजप आणि जनता विकास आघाडीत पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. कालच उपनगराध्यक्षाच्या दालनावरून भाजपाचे नगरसेवक आणि नगराध्यक्षमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली होती, तर आज सकाळीच नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी उपनगराध्यक्षाच्या दालनाला कुलूप लावून चाबी स्वतःकडे ठेवून घेतली असल्याचा आरोप भाजपाचे नगरसेवकांनी केला आहे. मात्र उपनगराध्यक्षाची निवडणुकीची प्रक्रिया पार पडल्यानंतर नेमकं उपनगराध्यक्षाच्या दालनासंदर्भात भाजपकडून काय भूमिका घेतली जाणार किंवा दालनाला कशा पद्धतीने उघडल्या जाणार हे पाहणं आता महत्त्वाच्या ठरणार आहे. परंतु शहादा पालिकेच्या सुरुवातीलाच भाजप आणि जनता विकास आघाडीमध्ये खडाजंगी पाहायला मिळाला असल्याने येणारा काळ भाजप आणि जनता विकास आघाडीमध्ये संघर्ष पाहायला मिळणार आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.